नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्स मधून महत्त्वाची बातमी. राजुरा लोणी मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी विलंब का? आमदार उमेश यावलकर यांच्या विधानसभेत सवाल. 16 जुलै 2025 रोजी मोर्शी वरुड मतदारसंघाचे आमदार उमेश यावलकर यांनी विधानसभेत राजुरा आणि लोणी मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि गारपिटीच्या अनुदानात नुकसानासाठी होत असलेल्या विलंबाचा मुद्दा उपस्थित केला. 2023 मध्ये नोव्हेंबर डिसेंबरच्या अतिवृष्टी आणि 2024 मध्ये एप्रिलमधील दोन गारपिटीमुळे संत्रा आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शासनाने नुकसान भरपाईसाठी निधी मंजूर केला. शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केले, पण अनेकांना अनुदान मिळाले नाही.
यावलकर यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा अहवाल सादर करत सांगितले की संत्र हे बहुवार्षिक पीक असून मृग आणि अंबिया हे दोन स्वतंत्र हंगाम आहेत. दोन वेगवेगळ्या हंगामातील नुकसान अनुदानासाठी पात्र आहे. तरीही 2024च्या गारपिटीच्या अनुदानात विलंब का, असा सवाल त्यांनी शासनाला विचारला. त्यांनी संत्रा मोसंबी उत्पादकांना तातडीने अनुदान वितरित करण्याची मागणी लावून धरली. हा विलंब कधी संपणार आणि शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.